आपल्या स्वयंपाकघरातील कढीपत्त्याचे आठ गुणकारी फायदे जाणून घ्या, कसा करावा वापर. मंडळी, कढीपत्ता करी लीव्ज ही स्वयंपाकघरातील अत्यंत उपयुक्त व सुगंधी वनस्पती असून औषधीदृष्ट्या देखील त्याचे महत्त्व खूप मोठे आहे. कढीपत्त्याचे औषधी गुणधर्म आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नंबर एक, पचन संस्थेस लाभदायक. कढीपत्ता भूक वाढवतो, पचन सुधारतो, अपचन, गॅस, ॲसिडिटी कमी करण्यास मदत होते. यात फायटोकेमिकल्स व फायबर असल्याने मलावष्टंभ दूर होतो. दोन, रक्तातील साखर नियंत्रित ठेवतो. कढीपत्त्यातील कार्बाझोल अल्कलॉइड्स व अँटीऑक्सिडंट इन्सुलिनची कार्यक्षमता सुधारतात. मधुमेह असणाऱ्यांसाठी नियमित सेवन उपयोगी मानले जाते. तीन, कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत होते. कढीपत्ता वाईट एल डी एल कोलेस्ट्रॉल कमी करून चांगले एच डी एल वाढवण्यास मदत करतो. हृदयाच्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. चार, यकृतासाठी संरक्षक. कढीपत्त्याचे घटक यकृताला विषारी पदार्थांपासून बचाव करतात. लिव्हर डिटॉक्समध्ये सहाय्य करते. पाच, दाहरोधी गुणधर्म. सांधेदुखी, सूज, वेदना यावर कढीपत्त्यातील नैसर्गिक दाहविरोधी घटक लाभदायक आहे. सहा, अँटीऑक्सिडंटचा उत्तम स्रोत. कढीपत्त्यात व्हिटॅमिन सी, ए, ई आणि अनेक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट संयुगे असतात. हे शरीरातील फ्री रॅडिकल्स कमी करून रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. सात, केस आणि त्वचेसाठी फायदेशीर. कढीपत्ता केस गळती कमी करतो, केसांना काळेपणा देतो. कढीपत्त्याचे तेल टाळूतील कोंडा कमी करते. त्वचेवरील सूज, पुरळ यावर काही प्रमाणात उपयुक्त आहे. आठ, वजन नियंत्रणास मदत. फायबरचे प्रमाण उत्तम असल्यामुळे पचन सुधारते व भूक नियंत्रित होते. आता कढीपत्त्यामध्ये कोणते विटॅमिन्स असतात? व्हिटॅमिन ए दृष्टी सुधारते, त्वचा चांगली ठेवते. व्हिटॅमिन बी ऊर्जा निर्माण, नर्वस सिस्टीमसाठी चांगले. व्हिटॅमिन सी रोगप्रतिकारशक्ती वाढवते. व्हिटॅमिन ई अँटीऑक्सिडंट त्वचा, केसांसाठी चांगले. कढीपत्त्यातील खनिजे: कॅल्शियम हाडे मजबूत करतात, फॉस्फरस सेल दुरुस्ती, लोह हिमोग्लोबिन वाढवते, मॅग्नेशियम स्नायू व नसांच्या आरोग्यासाठी, पोटॅशियम रक्तदाब नियंत्रित ठेवते. कढीपत्त्यातील एन्झाईम्स: कार्बाझोल अल्कलाइड्स अँटीऑक्सिडंट दाहविरोधी, फ्लॅवोनॉइड्स रोगप्रतिकारशक्ती वाढवतात, टर्पेन्स पचनास मदत, फिनॉलिक संयुगे हृदय संरक्षक. कढीपत्त्याचा आता वापर कसा करावा हे आपण जाणून घेऊया. रोज पाच ते सात ताजे पानं चावून खाणे आरोग्यासाठी फायदेशीर. कढीपत्त्याची चटणी, कढीपत्त्याचा काढा, कढीपत्त्याचे तेल, भाज्यात, इतर पदार्थात फोडणीला कढीपत्त्याचा वापर, अशा पद्धतीने आपण कढीपत्त्याचा वापर आपल्या आहारामध्ये करू शकतो. तर मंडळी, हे होते आपल्या स्वयंपाकघरामध्ये असणाऱ्या कढीपत्त्याचे औषधी गुणधर्म आणि आपल्या आरोग्याला होणारे फायदे. तर व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ गरजवंतांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.